बघा, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पुढील एक तासात लाडक्या बहिणींच्या खात्यात जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो येणार आहे. जून महिन्याचे 1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे पुढील एक तासात. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी. बघा, नुकताच तुमच्या खात्यात मे महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. मे महिन्याचे पैसे जमा झाल्यावर तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत जून महिन्याच्या हप्त्याची, कारण जून महिना जो आहे तो सुरू आहे आणि 5 जूनपासून मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो येणे सुरू झाले. त्यामुळे जून महिन्याचा हप्ता कधी येईल असा तुमचा सवाल होता. अखेर अपडेट आली, सर्वात मोठी खुशखबर आहे. पुढील एक तासात जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, आनंदाची अपडेट आहे. तर बघा, पुढील एक तासात जून महिन्याचा हप्ता येईल का? तर नाही बहिणींनो, तर तुमच्या खात्यात लगेच जून महिन्याचा हप्ता येणार नाही. जून महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला थोडा वाट बघावी लागणार आहे. जवळपास 20 जूनपर्यंत तुमच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. आलं लक्षात?